तर हाय गाईस, नमस्कार. माय मम्मी न्यू ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत आहे. तर माझी तब्येत बरी नाही होती, तर मी तीन दिवस गेलो नाही. आज चालले स्कूलला, मस्त तयारी बियारी केली पटापट. किती वाजले आज?
बा अकरा वाजले बा.
अकरा वाजले आणि मम्मी पण इथे तयार झाली आहे. हे बघा.
गुड मॉर्निंग गाईस, नमस्कार, jay bhim सगळ्यांना.
jay bhim,
सोनू माझ्यापेक्षा आज गोरा दिसतोय.
जय हिंद.
<laughs> सोनूला जे पथ्य पाळायला सांगितलं होतं डॉक्टरांनी, अरे हलू नको ना, हलवशी आणि इकडे सोड.
हात दुखते गाईस त्याच्यामुळे.
तर गाईज, सोनूला जे पथ्य सांगितलं होतं पाळायला तर ते पाळणार नाही आता. सोनू सगळं खाणार आहे. नॉनव्हेज पण बंद होतं बिचाऱ्याचं, सगळंच बंद होतं. तर आता तो सगळंच हा गोड वगैरे म्हणजे कसं त्याला त्रास आहे तो आम्ही लवकरच तुम्हा तुमच्यासोबत शेअर करूया.
आणि जेलबी पण बनवती, मस्त खाल्ली, पण ते अठराची होती.
तुम्ही फक्त कमेंटची बरसात करा. जसा पाऊस कसा बरसतोय आता जास्त करून तशी कमेंटची लाईकची बरसात करा आणि जास्तीत जास्त माझं चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला, तर असं अशा प्रकारे डॉक्टरांकडे सोनू जाऊन आलेला आहे आणि डॉक्टरांनी निश्चितपणे सांगितलंय की सगळं खाऊ शकतो पण लिमिटमध्ये काही गोष्टी ज्या गोड आहे, ज्याला त्रास होतो त्याला त्या गोष्टींनी म्हणून, बाकी काही नाही.
आणि गाईस
तर दोन दिवस घरीच होता सोनू, श शुक्रवारपासून घरीच होता. शनिवारी तो हॉस्पिटलला गेला आणि मध्ये आला आपला संडे फंडे, मग त्याच्यामुळे त्याची सुट्टी होती गाईज. तर भेटूया आपण लवकर. अरे पडशील ना, तर मग पडशील ना तू.
काय ते धरती कशाला आहे? पण
ते बघ,
काय पडला
हा बघा कसा पडतोय
हे बघा, हे असं आहे.
बघा, हे बघा इथं उभं राहतो त्याच्यावरती आणि हे बघा, हे बघा. तर गाईज आता जाणार आहे सोनू शाळेमध्ये आणि मी पण जाणार आहे क्लासला.
आणि हे बघा गाईस,
तर माझा परत एकदा सुरू दुसरा क्लास झालेला आहे, तर ते पण मी लवकरच शेअर करणार आहे तुमच्यासोबत कसंच आहे काय.
आणि गाईस हे बघा माझी
आणि हे बघा माझी स्टिक तुटली, मी कशाने व्हिडिओ बनवू आज.
आणि माझे नवीन तलवार.
भेटली मला दी दी दी.
गाईज, माझी स्टिक तुटली बेचारी, एवढी मेहनत मी घेतली होती मी. कसा हसतोय.
बरं झालं. आणि माझी तळवल शू शू शू.
आणि याला खेळणी झाली ती खेळायला आता. तर बघू लवकरात लवकर आपण जमेल तसं रिंग पण घेऊया आणि स्टिक पण घेऊया.
हे बघा.
शक्यतो शक्यतो तर अं, सम्यकची आता स्कूलमध्ये जायची वेळ झालेली आहे गाईज.
आणि हे बघा, मी बंद केले. हे बघा.
तर शक्यतो आपण संध्याकाळीच भेटूया. चला तर
आणि गाईस, हे बघा, मी आता कसं खोलणार?
तोपर्यंत वेट करा.
हे बघा बघा.
हो, भारी ना. चला तोपर्यंत भेटूया.
आता
काय रे सोनू, आला का घरी?
मग तेच तर.
मग आजपासून आला पण व्हिडिओच नाही घेतला बाळ तू.
मी आणि बोला, पण ती बोलली पाहिजे ना.
पूर्ण दिवसाचा आता चालू केला गाईज व्हिडिओ.
मी गेल्यावर ती इन्सल्ट करून तशी निघून गेली तर मी नाही मला हे करणार, प्लीज असं.
किती वाजले?
तरी हिने सांगितलं मग मी लोक गेलं काय म्हटलं, मला बोलले तेवढं.
साडेनऊ, नऊ वीस झाले. त्याला थोडा त्रास होतोय.
बोलली तुला असं?
नाही, अगं पण जाय आता आता आपल्याशी काय होतं तो वैभव?
डान्सच्या क्लासला गेलेला सोनू आत्ता झाला. आणि हे माझे आहो इथं काय करताय?
आपल्या दोघांशी काय होतं
पाणी पिताय
नुसतं
आपल्याशी पण दुसरं झालं. तिचं म्हणणं काय होतं, आपण त्याला एक आपण तुला
आणि काय करताय खाली?
ऑफिसची प्रेझेंटी भरते.
सांगितलं, तो तुझा लुकआउट आहे ना, तुला व्हायचं नाही.
हम्म. आणि इथं मी काय बघते टीव्हीवर? Marathi Bigg Boss.
Marathi Bigg Boss.
तर गाईज,
तू गेलेलास वैभव?
हा, इग्नोर करत होते.
मग?
असं अडवलं म्हटलं, काय होतं?
मला वाटतं धनंजय दादा आहे ना,
मग गुड मॉर्निंग म्हटले.
भरपूर छान खेळतायत.
आणि काय माझ्यावर होतं
तुम्हाला कोण वाटतं राकेशजी? हा,
शिट यार, बघ.
त्यासोबत असणार आहे काय?
काय झालं? जाऊ दे, त्यांच्या कामात नको.
सकाळी पावणे नऊ वाजता.
एक विकेंडचा वार झाला नाही की लगेच. मग हे पहिलं जे होतं, पहिल्या हफ्त्यांमध्ये काय फेक पर्सनॅलिटी होती. मी जेवणावर राग काढायचो नाही, बोलायचो, म्हणजे ते फेक होतं ना.
सूरज दादाला जास्तीत जास्त वोटिंग करा आणि धनंजय दादाला. बिचारा सूरज दाडील नाहीये. काय रे सोनू, तू बघतो का बिग बॉस?
चांगलं
मग ते काय बघते.
वोटचं आता आलंय, शनिवारी पूर्ण दिवस ओपनिंग असतं वोटिंगचं, तर जास्तीत जास्त करा सूरज दादाला आणि धनंजय दादाला पण.
चांगलं आहे किंवा वाईट आहे, का का वाय का बदलतात लोक, का बदलतात मनाचे लोकांचे मन,
चला भेटूया आपण.
का असं?
तर काय इथं बघा, मी ठेवलंय मस्तपैकी
सकाळी पावणे दहा वाजता.
बोंबीलचं कालवण ठेवलेलं आहे, हे बघा. आणि बोंबील इथं फ्राय करून ठेवलेले कुरकुरीत असे, बघा.
काय येतात, बघ तुझी तारीफ झाली, नंतर ज्याची तारीफ झाली, लोक तुझ्याकडे किंवा कोणाकडे किंवा माझ्याकडे येतात का? काय येतात?
हम्म.
ते तर आहे.
कुरकुरीत आवाज, वाव. जेवण बाकी काही करायचं?
ते अजून सुरू व्हायला अजून थोडं थोडं होत. कोणी नाही म्हणून.
काय हो, काय आलं?
असं कोण सांगितलं?
मिस्टेक झाली.
चांगली.
काय आलं?
गाईस, आम्ही आता जेवले आणि आम्ही ते बिग बॉस बघतोय. बघा, Big Boss, Marathi Big Boss नवीन लागलं. आणि मम्मी इथे भांडी धुतीये. हे बघा, कुसुम मम्मी.
त्यांना राईस पाहिजे होता, राईस घातला. आता म्हटलं भांडे पण वॉश होऊन जातील, पटापट घासूया, भेटूया लगेच.
तर गाईस, भेटायला लागेल.
हे बघा, सोनूला काय बांधलेलं आहे हे बघा.
फ्रेंडशिप बँड
सोनूला त्याच्या क्लासमध्ये फ्रेंडशिप बँड बांधलेला आहे आणि सोनू त्याच्या क्लासमध्ये फ्रेंड झालेला आहे त्यांच्या मित्राचा.
डान्स क्लासमध्ये. हे एक, हे दोन, दोन दोन.
दोन दोन बांधलेलं आहे बघा गाईस,
एक स्कूलचं फ्रेंडने बांधलं आणि एक क्लास फ्रेंडने बांधलं.
बघा बघू शकता गाईस. तर चला तर मग आपलं थोडंसं जेवण राहिलेलं आहे गाईस, थोडासा भात खायचा आपल्याला मस्तपैकी.
मी माझं बागेत ठेवलेलं मी
तर चला तर गाईस भेटू.
भूक लागली होती का जास्त?
त्याला आता कमी पडली.
पप्पा माझा
अहो तुम्ही पण काय बोलले म्हणे चपात्या आहेत म्हणे भरपूर, तर कालवण बनव फक्त.
अरे मला वाटलं जास्त आहे पण मग त्यालाच कमी पडली.
हम्म, मग मला बोलायचं ना, मग अशीच मी बनवलं असतं. गाईज भरपूर भूक लागली होती यांना.
मम्मी पप्पाने बघ प्रेझेंटी किती दिली.
कढईतच खाताय का आता? चांगला आलाय बोंबील बटाटा.
मग
मम्मी पप्पाची रोजची प्रेझेंटी बघ.
अरे ते नको काय करू रे सोन्या, उडाला तर लय प्रॉब्लेम होईल यार.
नको सोनू, उठ तिथून. सर आहे का तू प्रेझेंटी भरायला? उठ इकडे. स्टडी पूर्ण करायची, ये लवकर. या गाई जेवायला बोला. आपण मग अशी चालूच नाही केला होता.
या या या.
कढईत स्पेशल खानावर.
या द्यायला
<laughs> कशी बनवते हो मी कालवण?
भारी.
खरंच आवडतं का तुम्हाला माझ्या हातचं जेवण? मग गाणं म्हणा ना एक माझ्यावर.
तू साजना
नाही नाही ते नाही.
ओ मेरी बीबी का जवाब नहीं,
हा बघा आमच्या इथला सिंगर.
मेरे बीबी का जवाब नाही.
वा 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 वा, माशा आल्या, माशा आल्या.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसतो मी मरी मरा तो मला नाही आला, नाही आला.
अहो मुंग्या पाडल्या. वास आला <laughs> नाही आला.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसतोय मी भारी माझा फोटो मला काढ. टेंग टेंग ओय मोय.
अ डान्सर. ते काय रे, काय बोलत होता तू मगाशी?
काय
काय चार आण्याचे वटाणे आणि बारा आण्याची कोंबडी?
नाही.
मग
दस का दस का चने वीस का पोहे, गांधीजी मर गए मोय मोय.
ओ वा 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 वा,
हा जरा
माशाअल्लाह माशाअल्लाह माशाअल्लाह. ब्रेक डान्स कसा शिकवला आज तुला सरांनी तुझ्या?
आणि हे बघ असं
हिपहॉप
प प असं
पॉप डान्स. थोडासा मागे सरक.
कळलं
हा
झालं असं.
कसा?
याला असं करायचं आणि हे असं करायचं, असं खेचायचं.
हा हा बाबो. हो, चेस खेचायची का?
हे लय दुखतंय. नाही, हे असं आहे ना, ते असं खेच.
हा. ओ my God, wow, nice. हो हो. आणि आज कोणत्या सॉन्ग वर ग- घेतला डान्स?
अरे त्यांनी का सांगितलं तुला? हा टमाटर बडे मजेदार, हा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, हा टमाटर बडे.
त्याच्यावर म्हणजे ट्रेंडिंग सॉन्ग घेतात का ते सर?
ते गाणे काय माहित काय एवढं ते काय पण बोलत.
मग डा- याच्यावर डान्स कसा केला तू? वा टमाटर बडे मजेदार वर.
नाही. हा टमाटर बडे मजेदार, हा टमाटर बडे मजेदार, हा टमाटर बडे मजेदार, हा टमाटर बडे मजेदार, हा टमाटर.
बस एवढंच? पुढे काय ते सॉन्ग?
पोरं तुझे गाणे.
झुकेगा नहीं. अरे थुकेगा नहीं साला.
हे बघ असं
हम्म.
पूर्ण बॉडी स्ट्रेच.
ट्रेस करायची कसं कसं?
पहिले हे जे आहे ना, हे असं ठेवायचं आणि मग दम लावून असं घ्यायचं आणि असं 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 असं
हम्म. हा हा. बाबो, ओ my God, जमत रे तुला आता डान्सर.
असं असं असं.
लिटिल चॅम्प मध्ये कोण जाणार मग? डायरेक्ट मोठ्या स्टेजवर. ए माय सोनू,
खुश पडलो शंभर पुस्तकांनी
थुकेगा साला, <laughs> शेंबूड पुसेगा नहीं साला.
खुश पडलो तुके गणेशा अबे
<laughs> शेंबूड तेरा पुसेगा नहीं कोई साला.
नाही असं तुके गणेशाला त्याला शेंबूड कोण पुसेगा निसाला.
हम्म. ओ ए, छी.
तर गाईज, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करू अजिबात विसरू नका.
अजिबात
jay bhim, जय संविधान.
गुड नाईट.
Good night.
भेटूया असेच नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. Bye bye, take care, bye bye टिशुम.
Bye bye, take care. Bye bye करा. दिशू.